LetsUpp मराठीच्या सर्व प्रेक्षकांना जय हरी. मी आहे पुण्यामध्ये आणि ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज यांच्या पालखी आज पुण्यनगरीमध्ये मुक्कामी आहेत आणि वारकरी आपण पाहू शकतो पुण्यनगरीमध्ये आज मुक्कामी असल्यामुळे आज वास्तव्यात असणार आहेत. उद्या त्यांचं प्रस्थान पुन्हा दिवे घाटातून जाणार आहेत आणि पुढे सासवड असा त्यांचा मार्गक्रमण पंढरपूरकडे होणार आहे. तुर्तास ते पुण्यामध्ये आहेत, त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत, बोलणार आहोत. रामकृष्ण हरी महाराज, आपला परिचय द्या, आपण कुठचे आहात, कुठची आपली दिंडी आहे?
रामकृष्ण हरी. आम्ही जगद्गुरू तुकोबारायांच्या सोहळ्यामध्ये जय हनुमान प्रासादिक दिंडी कौठळी बळपुडी या दिंडीच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष वारीकरता वाटचाल करत आहोत. वैयक्तिक मी यावर्षी 15वी ही माझी वारी आहे.
बरं,
देहू ते पंढरपूर वाटचाल आम्ही दरवर्षीप्रमाणे करत असतो.
ही तुमची पायीवारी असती, तुम्हाला तुमचं राहण्याची खाण्याची सर्व व्यवस्था करावी लागत असती. पुण्यात पाणी टंचाईच्या बऱ्याचशा काही समस्या पुढे येत आहेत, तुम्हाला काही त्याचा सामना करावा लागतोय का?
हो, कालपासून आम्हाला थोडासा पाणी टंचाईचा सामना करावा लागला. सकाळीही काही वेळ टँकरची आम्हाला थोडीशी प्रतीक्षा करावी लागली. तर ही पाणी टंचाई पुण्यासारख्या शहरामध्ये तरी नसावी अशी अपेक्षा आहे.
आता पाऊसच पडला नाही, त्यामुळे तुम्हाला आता समोर जसा तुमचा हा प्रस्थानचा मार्ग आहे, पालखी मार्ग आहे, त्याच्यावर तुम्हाला अडचणी येणार आहेत. पुढे काय मग
दरवर्षी वारीमध्ये अगदी पावसाचं हलकं फुलकं वातावरण, थंडगार अशा प्रकारचं वातावरण असायचं, पण अपवाद म्हणून यावर्षी अगदी कडक उन्हाळ्यासारखं वातावरण आहे. निश्चितच या उन्हाचा, धुळीचा आणि या उन्हाचा चटक्याचा फटका वारकऱ्यांना निश्चितच बसणार आहे. दुसरी गोष्ट, पालखी मार्गाचं नवीनच काम चालू असल्यामुळं जुनी असणारी सर्व वृक्षराई, झाडी सगळी तोडली गेलेली आहे. त्यामुळं निश्चितच पुणे शहरापासून खाली बाहेर निघाल्यानंतर उन्हाचा जास्त सामना आम्हाला करावा लागेल जर वातावरण बदललं नाही तर.
अजून कुठल्या अशा समस्याचा तुम्हाला सामना करावा लागू शकतो?
आम्हाला एक दुसरी समस्या अशी आहे की गावागावामध्ये वारकऱ्यांचं स्वागत करण्याकरता काही स्पीकर्स मोठमोठ्या आवाजामध्ये लावलेले असतात आणि ते स्वागत स्वागत म्हणून बोलत असतात. मोठमोठ्यानं काही गाणी, काही रेकॉर्ड लावलेले असतात. त्याचा परिणाम असा होतो की वारकरी जे चालत भजन करत चाललेले आहेत त्यांच्या भजनामध्ये विक्षेप निर्माण होतो आणि भजनी विक्षेप त्याची पै मरण असं तुकोबारायांनी म्हटलेलं आहे. भजनामध्ये जर वारकऱ्यांना विक्षेप झाला तर त्याची मरण यातना वारकऱ्याला होते, अगदी मरणाच्या यातनेप्रमाणे त्याला दुःख होतं. म्हणून स्वागत करावं, पण ते भजनाला विक्षेप करणारं स्वागत नसावं ही अपेक्षा.
बघा, पालखी मार्गातल्या सगळ्या भाविकांना खरंच हा खूप मौल्यवान सल्ला आहे, कारण हे थकून भागून वारकरी आलेले असतात आणि त्यांना थोडी विश्रांती घ्यायची असते, पायी चालत असतात. मात्र आपण स्वागत करा, आपला उत्साह समजू शकतो, मात्र आपले लाऊडस्पीकर किंवा जो उत्साह आहे थोडासा त्याला आपण आवर घातला पाहिजेत. दुसरेही वारकरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बातचीत आपण करणार आहोत. महाराज जय हरी. बसा बसा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. कितवी वारी?
माझी 22वी वारी आहे.
नाव काय आपलं?
जालिंदर सोपान काळेल.
बर बर, दुसरी वारी. काय सांगाल वारीचा एकूणच अनुभव काय आहे? यंदा काय समस्येचा सामना करावा लागतो?
समस्या अशी काय नाही, परंतु वारकऱ्याला ज्या ज्या ठिकाणी आपण जातोय त्या ठिकाणी चांगलं स्वागत होत आहे. परंतु स्वागत होत असताना थोडासा महाराजांनी मग सांगितलं की स्पीकरचा साऊंडचा त्रास होत आहे. आणि वारी ही आपल्याला एक एनर्जी, उत्तम प्रकारची एनर्जी मिळते. भगवंताचं चिंतन होतं, भगवंताच्या नामाचा ध्यास लागतो. कलियुगात नामच केलं पाहिजे, नामाची साधना ही उपासनाच आहे आणि कलियुगात तारक फक्त विठ्ठलाचं नामच आहे. आणि त्याच्यामुळं ह्या नामाचा ध्यास लागल्यामुळं आम्ही सर्व वारकरी एकोप्यानं आनंदानं अगदी पंढरीच्या वारीला चाललो आहे.
दुसरेही वारकरी माझ्या रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बसा बसा बसा. काय आज यावर्षी पाण्याचा फार त्रास?
पाण्याचा फार त्रास होतो. आम्ही शेतकरी मंडळीच आहे, ग्रामीण भागातूनच आलेलो आहे. पण पाऊस जर न पडला तर शेतकऱ्यामुळे फार संकट निर्माण होतं. तरी पण आम्ही आईवडिलांच्या माऊलीच्या सेवेसाठी संस्कृती पुढे चालावी वर्षानुवर्षे, भगवंताने आमच्यावर कृपा करावी आणि शेतकऱ्यांचं जीवन सुखी करावं, वारकऱ्यांचं जीवन सुखी करावं. शहरातील मंडळींना शेतकऱ्यांची काय जाण असते, ही सगळ्यांनी शेतकऱ्यांना थोडीफार मदत करावी, सगळ्यांनी शासनानं शेतकऱ्यांची दखल घ्यावी, वारकऱ्यांची दखल घ्यावी. यासाठी आम्ही पायी दिंडी सोहळा, आईवडिलांची सेवा, वारकऱ्यांची सेवा हीच आमचं पुण्यभाग्य समजतो. आणि
आपलं महाराष्ट्र सरकार तर बरेचसे काही शेतकऱ्यांना मदत जाहीर करतंय हे वगैरे, तरी कुठली मदतीची अपेक्षा आहे अजून?
शेतकऱ्यांना प्रत्यक्षात लाईटीची, पाण्याची सोय करावी, वेळोवेळी त्यांना थोडीफार मदत करावी, हीच शेतकऱ्यांची अपेक्षा असते. त्यासाठी आम्ही पायी दिंडी सोहळा हा देहू ते पंढरपूर पायी चालत चालवला आहे.
माऊली जय हरी. काय मुख्यमंत्र्याकडे काय मागणं आहे, पांडुरंगाकडे पण काय गाऱ्हाणं आहे तुमचं, दोन्ही सांगा.
पांडुरंग गाराणं असं आहे की पाऊस पडावा टायमाला, वारकऱ्यांचा हाल होऊ नये. पाणी टायमाला म्हणजे पाणी गरमच प्यावं लागतंय वारी चालताना सुद्धा. 3-3 किलोमीटर जर थंड पाणी प्यायचं म्हणलं तर 3 किलोमीटर चालावं लागतंय पुढं, तेव्हा पाणी थंड मिळतंय.
काय मुख्यमंत्र्याकडे काय मागणी आहे तुमची?
मुख्यमंत्र्याकडे काय मार्ग आणि मुख्यमंत्री काय पुरवणार वारकऱ्यांचं? काय मुख्यमंत्री पुरवणार? काय सुद्धा पुरवित नसतो. नुसते आश्वासन आहेत मुख्यमंत्र्याची कागदावर.
काय?